Audio Jungle.
Okay, तर नमस्कार, जय महाराष्ट्र भावनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन खतरनाक विषयात व्हिडिओमध्ये. तर भावनो, तुम्हाला आता सुरुवातीला आपला डेमो वगैरे बघितला तुम्ही, आवडला असेल तर आत्ताच एक व्हिडिओला लाईक करायचं आहे, चॅनलवर नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण की इथं रोजच आपण अशाच प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओ बनवतच असतो. त्याचे नोटिफिकेशन देखील तुम्हाला हवी आहे, त्यामुळे नोटिफिकेशन देखील ऑलवरती सेट करून ठेवायचं आहे. व्हिडिओमध्ये जे काही मटेरियल वापरलेलं आहे व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहे, आपण तिथून तुम्ही अगदी इझिली डाउनलोड करू शकता. त्याचबरोबर टेलिग्रामवर पण आपण अपलोड केलेलं आहे, तिथून पण तुम्ही अगदी इझिली डाउनलोड करू शकता. आणि आता व्हिडिओ बनवण्यासाठी या दोन प्रिसेटची गरज पडणार आहे. दोन्ही प्रिसेटला तुम्हाला काय करायचं आहे, आपल्या अलाइट मोशनमध्ये इनपुट करून घ्यायचं आहे. भावनो, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, ओके, तिथून जस्ट तुम्हाला आपल्या अलाइट मोशनमध्ये इनपुट करायचं आहे. आणि जर का alight motion नसेल तर यात आपल्या टेलिग्रामच्या पिनड मॅसेजमध्ये चेक करू शकता, तिथं आपण ठेवलेलं आहे, ओके, तिथून डाउनलोड वगैरे करू शकता. तर आता व्हिडिओ बनवताना सुरुवातीला बीट मार्कला ओपन करायचं आहे. ज्यावेळेस ओपन कराल त्यावेळेस सर्व तर काही या ठिकाणी मी बरोबर तुम्हाला ॲड करून दिलेलेच आहे, काही नाही. तर तुम्हाला या ठिकाणी फक्त ज्या हवे असेल ना इमेजेस तुमचे स्वतःचे किंवा इतर कोणत्या मॉडेलचे तुम्ही वापरत असाल तर लावून घ्यायचे आहेत, ओके. तर ते तुम्ही कशा पद्धतीने लावू शकता, तर सुरुवातीला जे काही खाली तुम्हाला इमेज दिसत असेल चेंज करायचं असेल जस्ट इमेजमध्ये क्लिक केल्याच्यानंतर या ठिकाणी कलर अँड फिलमध्ये क्लिक करून नावावरती किंवा स्टारवरती क्लिक करायचं आहे. नंतर तुम्हाला जे इमेज हवा आहे म्हणजे आधी तर तुम्ही ते फोल्डर वगैरे सिलेक्ट करून घ्या जिथं कुठे ठेवलं असेल. नंतर जे इमेज हवा आहे तो अशा पद्धतीने सिलेक्ट करायचा आहे. आता वरती एक प्लसचं बटन दिलं, त्याच्यावर क्लिक केल्याच्यानंतर आपला इमेज या ठिकाणी चेंज होऊन जाईल, ओके. इतकंच करायचं होतं या ठिकाणी, काही नाही. त्यानंतर भावनो आपल्याला करायचं काय, पुढे यायचं आहे. पुढे बघू शकता S B edit status mark one अशा पद्धतीचं काही ग्रुप असणार आहे, त्याच्यावर क्लिक करायचं आहे. एडिट ग्रुपवरती क्लिक करायचं आहे. या ठिकाणी बघू शकता इमेजेस या ठिकाणी तीन चार काय ॲड करून असतील. सर्व जागी तुम्हाला एकच इमेज ॲड करून घ्यायचं आहे. त्यासाठी जस्ट इमेजमध्ये क्लिक करून कलर अँड फिलमध्ये जाऊन स्टारवरती क्लिक करायचं आहे. जे इमेज आहे ते सिलेक्ट करायचं आहे. लक्षात असू दे या ठिकाणी जे काही इमेज ॲड करत असेल त्या इमेजची साईज फोर पॉईंट फाईव्हच्या रेशोमध्ये असली पाहिजे, ओके. त्यानंतर वरती प्लसमध्ये क्लिक करायचं आहे. बघू शकता आपला इमेज या ठिकाणी चेंज झालेला आहे. सेम पद्धतीने पुढच्या इमेजवर क्लिक करून कलर अँड फिलमध्ये जाऊन स्टारमध्ये क्लिक करायचं आहे. जो इमेज आता सिलेक्ट केला होता तोच पुन्हा अशा पद्धतीने ॲड करून घ्यायचा आहे. जस्ट अशाच पद्धतीने तिन्ही पण इमेजेस तुम्हाला ॲड करून घ्यायचे आहे, ओके.
ऑलराईट, तर बघू शकता या ठिकाणी आपण सर्व इमेजेस ॲड करून घेतलेले आहे. त्यानंतर जस्ट इथून बॅक यायचं आहे. बॅक आल्याच्यानंतर बघू शकता आपला या ठिकाणी इमेज चेंज झालेला आहे भावनो. ठीक आहे, अशा पद्धतीने इमेज चेंज करून घ्यायचं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, या ठिकाणी काही पण तुम्हाला चेंजेस नाही करायचे आहे. बरोबर बीटवर यायचं आहे सोळा सतरापर्यंत, प्लसवरती क्लिक करून मीडियाच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. या ठिकाणी जे इमेज वापरत असेल ते इमेज जस्ट आपल्याला ॲड करायचं आहे. वरती तीन डॉटवर क्लिक करून फिल कंपोजिशन एरिया करून घ्यायचा आहे. पुढच्या बाणवरून एक्स्ट्रा पार्ट कट करायचा आहे. जे इमेज असेल ते आपल्याला रेक्टँगलच्या खाली ठेवून घ्यायचं आहे. ज्या ठिकाणी एस बी डेटर्स मी एडिटर नाव लिहिलं आहे. ओके, अशा पद्धतीने आपलं इमेज लागून जाईल. पुन्हा प्लसवरती क्लिक करून मीडियावरती क्लिक करायचं आहे. शेवटपर्यंत असं अशा पद्धतीने आपल्याला जे काही तुमचे इमेजेस असेल ते सर्व लावून घ्यायचे आहे. ठीक आहे, तर अशा पद्धतीने तुम्ही सर्व लावून घ्या. इमेज फुल स्क्रीनमध्ये नसेल वरती तीन डॉटवर क्लिक करून फिल कंपोजिशन एरिया. ओके, बस आता अशा पद्धतीने सर्व इमेजेस तुम्हाला लास्टपर्यंत लावून घ्यायचे. तर मी इथं लावून घेतो. ओके ओके तर बघू शकता या ठिकाणी आपण सर्व शेवटपर्यंत इमेजेस लावून घेतलेले आहेत भावनो. ठीक आहे, अशा पद्धतीने लावून घेतल्याच्या नंतर इथून बॅक येऊन जायचं आहे. आता बॅक आल्याच्या नंतर बघू शकता या ठिकाणी जे काही मी सेक इफेक्ट दिला असणार आहे त्याला ओपन करायचं आहे. यामध्ये खाली बघू शकता एक इमेज असणार आहे. ठीक आहे, याच्यावर क्लिक करायचं आहे, इफेक्टवरती क्लिक करायचं आहे, तीन डॉटवरती क्लिक करायचं आहे, कॉपी इफेक्ट करून घ्यायचं आहे. ओके, कॉपी इफेक्ट केल्याच्या नंतर इथून बॅक यायचं आहे, आपल्या बीट मार्कला ओपन करायचं आहे आणि आता बीट मार्कमध्ये आल्याच्या नंतर पुढे यायचं आहे. बघू शकता या ठिकाणी इमेजेस आपण स्टार्ट केले होते लावण्यासाठी, तिथे यायचं आहे. सुरुवातीचा इमेज सोडून द्यायचा आहे, बाकी सर्व इमेजेसला अशा पद्धतीने हा जी इफेक्ट असणार आहे पेस्ट करायचा आहे. त्यासाठी इमेजमध्ये क्लिक करून इफेक्टमध्ये तीन डॉट पेस्ट. ओके, बस अशा पद्धतीने तुम्हाला काय करायचं आहे, सर्व लास्टपर्यंत इमेजेसला पेस्ट करून घ्यायचं आहे म्हणून. ठीक आहे, तर आता या ठिकाणी मी तुम्हाला करून सर्व करत नाही, बट तुम्ही अशा पद्धतीने सर्व इमेजेसला करून घ्या. ठीक आहे, आता इतकं केल्याच्या नंतर पुन्हा इथून बॅक यायचं आहे, सेक इफेक्टला ओपन करायचं आहे. सेक इफेक्टमध्ये आल्याच्या नंतर जितक्या काही सी सी प्रिसेट दिलेले असणार आहे सर्व अशा पद्धतीने सिलेक्ट करायचे आहेत. ओके, आणि इथून पुन्हा या ठिकाणी कॉपी सेवन लेअर करून घ्यायचं आहे. बॅक येऊन जायचं आहे आता इथून आपल्याला आणि बीट मार्कला ओपन करायचं आहे आणि त्या ठिकाणी सुरुवातीला येऊन इथं पेस्ट सेवन लेअर करायचं आहे. ओके, आता इतकं केल्याच्या नंतर बॉर्डर व्यवस्थित जर लागला नसेल तर वर सर्वात वरच्या इमेजमध्ये क्लिक करून तीन डॉटवर जाऊन stretch to compose area. Okay, बस इतकं केल्याच्या नंतर तुम्हाला काय करायचं आहे, एक छानसा तुमचा लोगो लावून घ्यायचा आहे. आता व्हिडिओला सेव्ह करायचा आहे, त्यासाठी एक्सपोर्टवरती क्लिक करायचं आहे.